नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा 7 ते 13 जानेवारी शाकंभरी नवरात्र असणार आहे, तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून आपण या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हटलं जातं. यंदा 7 जानेवारी रोजी शाकंभरी नवरात्र सुरू होत असून ते 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमा आहे, या दिवशी समाप्त होईल. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. तिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तेथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखीही काढली जाते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या श्री सप्तशृंग देवी गडावर सुद्धा शाकंभरी उत्सवाचं आयोजन करण्यात येते. शाकंभरी देवीचे नवरात्र राजस्थान, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूच्या काही भागात साजरे करतात. नवरात्र शाकंभरी अष्टमीचे महत्त्व आहे आणि श्री शाकंभरी देवीच्या प्रित्यर्थ पौष मासातील पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा साजरी करतात. देवीला नैवेद्य म्हणून 60 ते 108 प्रकारच्या भाज्याही अर्पण करतात. देवीचा कुलाचार करतात. माहूरची रेणुका मातेचीही रथयात्रा या दिवशी काढली जाते. तसेच 7 ते 13 जानेवारी शाकंभरी नवरात्र उत्सव आहे. पूर्वी घराघरामध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई, आई, माई असा भरपूर असा मोठा गोतावळा असे. घरात पुरुष वर्गाइतकाच महिला वर्गांचा राबता असे. शिवाय हाताशी गडी माणसे देखील कामाला असत. तसेच आत्तासारखी नोकरी व्यवसाय ही जबाबदारी नसल्यामुळे घरातील महिला वर्ग कुळाचाराला पुरेपूर न्याय देऊ शकत असे. परंतु जसजशी कुटुंबे विभक्त होऊ लागली तसतशी कुळधर्म कुळाचार सोपस्कर बनून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंडे 10 असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार? म्हणून हळूहळू कुळाचार घरापुरतेच मर्यादित रूप घेऊ लागले आणि त्यातच सोयीस्कर बदलही होऊ लागले. नवरात्र म्हटलं की पूर्णावरणाचा स्वयंपाक आला, परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढी उसंत मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवडही उरलेली नाही. त्यावर उपाय म्हणून आताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण भाताचा कुकर लावून बोळवण करतात आणि त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो आणि जिचा उदरनिर्वाह या व्यवसायावर आहे तिच्याही व्यवसायाला हातभार लागतो. त्यामुळे कालानुरूप झालेले बदल आक्षेपार्ह नाहीत, फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये एवढीच माफक अपेक्षा आहे.
नियम, परंपरा, रूढी याची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरता आहे, त्यात अडकून राहावे यासाठी नाही. हे लक्षात घेता सण उत्सवाचा उद्देश लक्षात घेऊन भक्तिभावाने आपण देवीला दाखवलेला नैवेद्य ती निश्चितच स्वीकारेल आणि आपल्याला तसे सर्वांना कसलीही कमतरता ती पडू देणार नाही. शेवटी देवी ही आई आहे आणि आई आपल्या लेकराची चूक भूल पदरात घेते. फक्त आपण तिच्याप्रती आदरभाव ठेवायला हवा. असे पूर्ण विचारांचे चांदणे मनात प्रतिबिंबित झाले तरच ही शाकंभरी नवरात्र साजरी झाली असे म्हणता येईल. आणि त्यामुळे आपल्याला या नवरात्रीत ज्याप्रमाणे आपण नवरात्र देवीची सेवा करतो अगदी त्याचप्रमाणे याही नवरात्रीत सेवा करावी, देवीची ओटी भरावी, अशा पद्धतीने देवीचा कुलाचार करावा. तसेच दुर्गा सप्तशती पाठ तसेच कुंजिका स्तोत्र याच्या सेवा या दिवसात आवर्जून कराव्या. आता पूजेची मांडणी कशी करावी? पौष पौर्णिमेच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. प्रथम गणेशांची आराधना करावी आणि नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा अंथरून आईची मूर्ती किंवा फोटो ठेवा. ताजी फळे, हंगामी भाज्या पूजेभोवती चौबाजूने ठेवा. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करा. तिच्या प्रसादात खीरपुरी, फळे, वनस्पती, भाज्या, खडीसाखर, मिठाई, मेवा याचा नैवेद्य अर्पण करा. देवीला पवित्र अन्न अर्पण करा. तिची आरती करा. तुम्ही दुर्गा सप्तशती पाठही करू शकता. नाही जमले तर कुंजिका स्तोत्राचे 11 पाठही करू शकता. या सेवा तुम्ही आवर्जून करा. पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालू शकते, मात्र सेवा या आवर्जून या दिवसामध्ये करा. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी देवीने वेळोवेळी अनेक अवतार घेतले. शाकंभरी ही देवी ही त्यापैकी एक आहे. एकदा पृथ्वीवर दुष्काळ पडला तेव्हा सर्व देवी देवतांनी मातृशक्तीची आराधना सुरू केली. आई त्यांच्यावर प्रसन्न झाल्यावर त्याने आदिशक्तीचे रूपही धारण केले. देशभरात देवीची अनेक रूपात पूजा केली जाते. शाकंभरी देवीची, दुर्गा देवीची पूजा केली जाते. मानवांना दुष्काळापासून वाचवण्यासाठी त्याने पृथ्वीवर आपली दिव्य दृष्टी टाकली आणि त्यानंतर उजाड पृथ्वीवर वनौषधी उगवल्या, जे खाऊन सर्वांनी आपली भूक भागवली आणि त्यामुळे मातृशक्तीच्या या रूपाला शाकंभरी म्हटले जाते. प्रजेच्या रक्षणासाठी धान्य निर्माण करणाऱ्या श्री शाकंभरी देवीच्या प्रित्यर्थ पौष मासातील पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणून आपण साजरी करतो. आता बघूया या कोण आहे देवी शाकंभरी. शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचं म्हटलं जातं. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचं रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले जाते. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले आणि म्हणून तिला शाकंभरी हे नाव पडलं.
दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्ष पाऊस पडलाच नाही तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधामधूनच विश्वांचे पालनपोषण केले आणि अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. आणि त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. ही नवरात्रीची पूजा केल्याने आपल्याला काय फळ मिळते ते पाहूया. जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पाणी आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. तसेच देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना ही पूर्ण होतात. तसेच आपल्याला कुलदेवीची सेवा करण्याचाही आपल्याला मान मिळतो. शाकंभरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम 9 दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्यात, तसेच इतरांनाही रसरूपात द्याव्यात. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही करता येणे शक्य आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे व्रत हितकारक आहे. माता शाकंभरी देवीला लाल फुले आणि लवंगाची माळ सुद्धा अर्पण केल्यास भक्ताच्या सर्व मनोकामना तसेच इच्छित फळं प्राप्त होतात. अजून काही तुम्हाला देवीची सेवा करायची आहे, तुम्हाला कुठल्या मंत्राचा, स्तोत्राचा जप करायचा आहे तो तुम्ही या दिवसामध्ये आवर्जून करा. काही करा चालेल, पण छोटी मोठी काहीतरी सेवा जी आहे ती या 7 ते 8 दिवसामध्ये होऊन द्या. हे दिवस शाकंभरी नवरात्रीचे दिवस आहेत. पौष महिना चाललेला आहे, अतिशय शुभ दिवस आहे आणि त्यामुळे नक्की या गोष्टी या दिवसामध्ये या नवरात्रीत आवर्जून आवर्जून करा. प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा असते, काहीतरी त्याच्या मनामध्ये काहीतरी स्वप्न बघितलेले असतात आणि ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला कष्टासोबतच नशिबाची साथ मिळण्यासाठी या नवरात्रीमध्ये कुलदेवीचा मान सन्मान होऊ द्या. कुलदेवीची तुम्हाला जमेल तेवढी सेवा करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप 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 आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.